नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. पावसाळा म्हटलं की पहिली आठवण येते ती गरमागरम कांदा भजीची. तर आज आपण क्रिस्पी छान गरमागरम कांद्याची भजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर सुरू करूया. तर इकडे मी उभा असा पातळ कांदा कापून घेतलेला आहे. त्यानंतर ताजी कोथिंबीर, बेसन, घरचा मसाला, ओवा, हळद, मीठ, जिरेपूड, धणेपूड, थोडंसं तांदळाचं पीठ, हिंग, टोमॅटो, हिरवी मिरची घेतलेली आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. तर सगळ्यात आधी आपण एका भांड्यात कांदा असा चोळून सुट्टा करायचा, म्हणजे तो मोकळा होतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि असं कुस्करायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं व भजी छान क्रिस्पी म्हणजेच कुरकुरीत होते. असं चोळून दोन मिनटं तुम्ही ठेवलं तरी चालेल, म्हणजे त्याला पाणी सुटेल कांद्याला. त्यानंतर हिंग, हळद, ओवा, धणेपूड, जिरेपूड, घरचा मसाला, हिरवी मिरची, टोमॅटो हे ऑप्शनल आहे, कोथिंबीर, बेसन व तांदळाचं पीठ थोडंसं घातलेलं आहे. अगदी अलगद हाताने आपण सर्व मिक्स करायचं आहे. असं वरच्यावर वरच्यावर सर्व मिक्स करायचं आहे. जास्त जोरात करू नका, नाहीतर भजी चिवट होईल. थोडा कांदा असा मोकळाच ठेवायचा आणि सगळं एकजीव करून घ्यायचं.
तुम्हाला हवं असेल तर थोडंसं हाताला पाणी लावून तुम्ही केलं तरी चालेल, कोरडं वाटत असेल तर. हे बघा, भजीचं बॅटर तयार आहे. आता लगेचच आपण कढईत तेल तापत ठेवलं आहे. गरम झालं की आपण थोडे थोडे असे छोटे छोटे भजी तेलात सोडायची. गॅसची फ्लेम स्लो ते मीडियमच ठेवायची, मोठी ठेवली तर करपू शकतं. एक एक करून अशी मी तेलात सोडली आहे भजी. AgriKitchen चॅनलला नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपींचा अपडेट तुम्हाला लगेचच मिळेल. पलटून घेतल्यात मी. तेल थोडं जास्त गरम झालेलं, त्याच्यामुळे त्या दोन आधी टाकलेल्या भज्या तळून झाल्या म्हणून पलटी घेतली. आता दुसऱ्या पण आपण पलटून घेऊयात. आता काढून घेऊयात. चांगलं निथळायचं तेल, तुम्ही टिश्यू पेपरवर ठेवूनसुद्धा त्यातलं तेल काढून घेण्यासाठी हे करू शकता. आता उरलेल्या भज्या तळून घेते. असे बुडबुडे कमी झाले की मग आपण पलटून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित तळली जाते व सुटत नाही. आता थोडेसे बुडबुडे कमी झाले, पलटून घ्यायची. लहान असो वा मोठा, घरात सगळ्यांनाच मस्त गरमागरम अशा भज्या आवडतात. तुम्ही चहासोबत किंवा असं नुसतं पण खायला किती मस्त वाटेल पावसाळ्यात.
काढून घेऊयात. सॉस असो वा चटणी किंवा नुसते अशाच खायला सुद्धा छान मस्त कुरकुरीत लागतात. तुम्ही पण ट्राय करा. आवडली असेल रेसिपी तर लाईक शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.